राजापुरात रविवारी हिंदू बांधवांच्या वतीनं आषाढी एकादशी उत्सव आणि मुस्लिम बांधवांच्या वतीनं मोहरम सण पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे साजरा करण्यात आले. यावेळी जिल्ह्यात नव्यानं रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी या उत्सवाच्या निमित्तानं काढण्यात आलेल्या वारकरी दिंडी आणि ताबूत मिरवणुकीत प्रत्यक्ष सहभाग घेत सामाजिक समरसतेचं दर्शन घडवलं. शिमगोत्सवात होळी खेळवण्यावरून राजापुरात हिंदू आणि मुस्लिम समाजात तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर कोणत्याही प्रकारे सामाजिक सलोखा बिघडू नये, शांतता राखली जावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून उभय समाजात वेळोवेळी बैठका आणि सकारात्मक चर्चा घडवून आणली जात आहे. या पार्श्वभूमीवर यावर्षी आषाढी एकादशी आणि मोहरम एकाच दिवशी येत असल्याने आषाढी एकादशी निमित्त काढण्यात येणाऱ्या दिंडी सोहळ्यात तर मोहरम निमित्त काढण्यात येणाऱ्या ताबूत मिरवणुकीत कोणत्याही प्रकारे तणाव निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक बगाटे यांनी राजापुरात दोन्ही समाजातील प्रमुख प्रतिनिधींची बैठक घेत हिंदू मुस्लिम बांधवांनी आपापले सण शांततेत साजरे करण्याचे आवाहन केलं होतं. तर दोन्ही समाजातील प्रमुख मंडळींना सोबत घेत दिंडी सोहळा आणि ताबूत मिरवणूक मार्गाची पाहणी केली होती. तर सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रविवारी सकाळी ऐतिहासिक अशा श्री विठ्ठल पंचायत मंदिरात आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात आला. दिवसभर भाविकांनी श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. तर दिवसभर भजन, दिंडी सोहळा कार्यक्रम पार पडले. सायंकाळी श्री विठ्ठल मंदिर बाजारपेठ मच्छी मार्केट मार्गे श्री भक्त पुंडलिक मंदिर आणि पुन्हा विठ्ठल मंदिर अशी पारंपरिक सवाद्य दिंडी काढण्यात आली. यावेळी श्री बगाटे यांनी श्री विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर प्रत्यक्ष दिंडीमध्ये सहभाग घेतला. तर मुस्लिम बांधवांच्या वतीनं मोहरम निमित्त ताबूत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतही बगाटे यांनी सहभाग घेत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. कायदा सुव्यवस्था अबाधित राखताना समाजा समाजामध्ये प्रेम, आपुलकी आणि सहानुभूतीचे संबंध निर्माण व्हावेत आणि वृद्धिंगत व्हावेत यासाठी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि त्यांचे सहकारी पोलीस अधिकारी कर्मचारी जाणीवपूर्वक प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. प्रहार डिजिटलसाठी संतोष मोंडे, राजापूर.